हाय, शुभ सकाळ सर्वांना. आता निकुंजचा आणि दीदीचं त्याचं शूट चालू आहे, शॉर्ट व्हिडिओचं.
हाय.
शॉर्ट चालू आहे निकुंजचा ते. आता निकुंजची आंघोळ झाली आहे. का बरं लाजतोय? बोल ना.
आता बघ, नीट करा. 1, 2, 3, स्टार्ट.
शॉर्ट चालू आहे. बघा. चला, आता आपण बघू निकुंज काय करतोय.
हाय.
निकुंज काय करतोय? अभ्यास करतोय. निकूचं अक्षर कसं आहे बघा. हा, निकूचं अक्षर बघू. सिद्धी दीदी पण अभ्यास करतेय.
हाय, नमस्कार.
हे बघा निकुंजचं अक्षर. निकुंजचं अक्षर कसं आहे सांगा कमेंट करून. निकुंज अभ्यास करतोय. सिद्धी दीदी, निकुंज अभ्यास करतोय. सार्थक इथं काय खातोय? काय खातोय?
आणि आम्ही तिघांसाठी संत्रा कापतो.
संत्रा कापतोय. इकडं ताई स्वयंपाक बनवतीये.
इथं नाही बनवत मी, किचनमध्ये.
हा, किचनमध्येच. काय बनवते? कारल्याची भाजी, भात, वरण, पोळ्या.
कारलं फ्राय करून भरलेलं कारला बनवते.
भरलेलं कारलं. कारलं सर्वांना आवडतं घरी आमच्या. निकुंज, कारल्याची भाजी खायची? कारल्याची भाजी आवडती तुला? आ आ?
गाईज, तर आज आमच्या इथे आले आहेत, म्हणजे माझे फ्रेंड्स आले आहेत माझ्या घरी. त्याच्यामधली एक, हिचं पण नाव सिद्धीच आहे. आता निकुंज तुम्हाला दाखवेल आम्ही काय करतोय.
गाईज, तर आज आम्ही आलो सिद्धीच्या घरी प्रोजेक्ट करायला. तर आमचा प्रोजेक्ट आहे वेस्ट मॅनेजमेंटवर.
आमच्या इथे काम चालू आहे. सोबत आम्ही कोल्ड ड्रिंक पण पितोय.
आणि मी बनवले घर.
सगळ्यांनी बनवलं आहे, तू एकटीने नाही. हा. आणि इथे निकू इथे चक्कर मारतोय.
आता चाललोय आर्मी कॅन्टीनला. आर्मी कॅन्टीनला चाललोय आम्ही. निकुंज पण आमच्या सोबत आहे. मागच्या वेळेस आले होते तेव्हा मी गेले होते, पण निकुंजने नव्हती पाहिली. त्याला म्हटलं चल तुला दाखवून.
निकूला तर पाहायचं कॅन्टीन आहे ना निकू?
बघायचंय का?
हो.
काय घ्यायचं कॅन्टीन मध्ये?
मला घ्यायचं नाही, कॅन्टीन बघायची काका.
अरे बापरे, आवाज जोरात कर ना.
काका, त्यांची कॅन्टीन कशी ते आर्मी.
ते पाहायचंय?
हा.
अरे बापरे.
तो तिकडं ड्युटीवर पण गेला होता, तिथं पण पाहिलं, पण त्याला कॅन्टीन पाहायची होती, त्याच्यामुळे त्याला पण घेऊन चाललोय आम्ही. हे बघा निकुंज रस्ता.
निकू बघा कसा रेडी होऊन बॅग लावून मस्त गंध आमच्या स्वामींचा.
निकुंजला आता बॅग भरून सामान आणायचंय.
मस्त निघालाय. हा.
जास्त चॉकलेट आणि बिस्किटचेच निकुंजला हे.
हे बघा हा रस्ता.
चला, ट्रॅफिक नाही तोपर्यंत चला.
ट्रॅफिक नाही एवढी काही, होऊ शकता तुम्ही. हे बघा, हे बघा कॅन्टीनच्या समोरचा एरिया आहे हा. निकुंज आणि निकुंजची मोठी मम्मी चालतीये समोर. ही समोर कॅन्टीन, कॅन्टीनमध्ये जास्त वेळ घेण्यात नाही येणार, त्याच्यामुळं बाहेरच घेतला.
मम्मी तिकडे.
आले भाऊजी. निरमा.
ही घ्यायचा का, ही घ्यायचा का? 3 किलोचा का किती किलोचा आहे?
बघ ना पाठीमागं असं. Surf Excel.
किती केजी?
बिस्किट, साबण संतूर.
रिन साबणच नाही ती हँकच फिंकच आहे ते जरा भिजबिजच होते का साबण?
निकुंज बाजूला मग. हॅलो, आता काय कॅन्टीनचं सामान घेतलं, सामान गेलं गाडीवर, निकुंज ते गाडीवर घेऊन गेले सामान. तर मीन ताई चाललोय पायी पायी, इथून जवळच आहे.
वॉकिंग पण होईल ना आमच्या संध्याकाळचे, तेवढंच हातपाय मोकळे थोडं खाल्लेलं तर पचन जेवण.
वॉकिंग पण होईल असं. आणि आम्हाला खेड्यात तर सारखं फिरायची सवय आहे, त्याच्यामुळं घरी बसून नको वाटतंय
पण आम्हाला या टायमाला वॉकिंग करायची सवय आहे ना, 5 वाजल्यापासून वॉकिंग करायची सवय.
फिरायला. हा, त्यांना फिरायची सवय आहे, आपल्याला सारखं फिरायची सवय असं.
आम्ही वॉकिंग कर 5 ते 6 1 तास तरी आमचा वॉकिंग असतो दररोज.
निकुंज ते गेले गाडीवर. आता आता आम्ही कॅन्टीनवर जातोय. आता इथून गेल्यानंतर टाइम भेटायचा नाही म्हणून आताच इथंच एंड करतोय ब्लॉग आम्ही. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा.
व्हिडिओ पूर्ण पाहत जा.
आणि कॅन्टीनचं सामान काय काय घेतलंय काय काय नाही ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण आता घरी जाऊन टाइम नाही भेटायचा.
थकून गेल्यासारखं होतं ना आता जाऊन चहा हे घेऊ, स्वयंपाक, जेवण, संध्याकाळचे हेच होईल.
हा,
आता 5:30 5:45 वाजत आले.
त्याच्यामुळं हो ना. हा,
तर तुम्हाला आता हिने काय सामान घेतलं काय नाही ते उद्याच्याच ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल.
उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
त्यासाठी उद्याचा व्हिडिओ जरूर पहा.
आता बाय बाय.
आणि तोपर्यंत बाय.